Beed जिल्हा महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज राजकीय ड्राम्याचा केंद्रबिंदू. लोकसभेच्या निकालावेळी आणि सोबतच विधानसभा निवडणुकांच्या वेळी सुद्धा बीड जिल्हा महाराष्ट्रभरात चर्चेत होता. निवडणुका संपल्या, महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि या सरकारच्या पहिल्या अधिवेशनात सुद्धा बीड जिल्हा अधिवेशनात चर्चेत आलाय. कारण ठरले बीड जिल्ह्यात झालेली एक हत्या. या हत्येवरून विधान भवनात दररोज नवीन नवीन गदारोळ सुरू आहेत. विरोधकांकडून सरकारवरती ताशेरे ओढले जात आहेत. न्यायालयीन चौकशी करण्याची मागणी केली जाते. 19 डिसेंबरच्या विधान भवनातल्या अधिवेशनाची सुरुवात सुद्धा बीडचे आमदार sandip kshirsagar यांनी याच मुद्द्याला धरून केली. यावेळी sandip kshirsagar यांनी सरकारवरती काही व्यक्तींवरती गंभीर आरोप केलेत. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि sandip kshirsagar यांचं नेमकं म्हणणं काय हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, प्रकरण आहे santosh deshmukh या सरपंचांच्या हत्येचं प्रकरण. 9 डिसेंबरला टीव्हीवरती बातम्या झळकल्या की बीडमध्ये एका सरपंचांची फिल्मी स्टाईलमध्ये किडनॅपिंग झाली आणि त्याच्या 3-4 तासातच पुन्हा बातम्या सुरू झाल्या की त्याच सरपंचांची निर्घृणपणे हत्या झाली. तर शिवराज देशमुख यांच्या म्हणण्यानुसार 9 डिसेंबर 2024ला दुपारी santosh deshmukh हे शिवराज देशमुख यांच्यासोबत केजमधून आपल्या गावाकडे परत येत होते. शिवराज देशमुख गाडी चालवत होते तर santosh deshmukh शेजारच्या सीटवरती बसले होते. अशात डोणगावच्या टोलनाक्याच्या आसपास एक गाडी त्यांच्या गाडीच्या समोर येऊन थांबली. त्या गाडीतून 5 ते 6 लोक उतरली. गाडीवरती त्यांनी दगडफेक सुरू केली. santosh देशमुखांना गाडीतून बाहेर काढलं गेलं. काठी आणि लोखंडी रॉडनं santosh देशमुखांना मारहाण करण्यात आली आणि क्षणातच त्यांना गाडीत टाकून ते घेऊन गेले. लगेचच शिवराज देशमुख यांनी santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांना फोन करून झालेली घटना सविस्तरपणे सांगितली आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन FIR दाखल करण्यासाठी सुचवलं. dhananjay deshmukh पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला गेले आणि त्यानंतर साधारण 3 ते 4 तासांनी आपल्या भावाची अर्थात सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाल्याचं त्यांना पोलिसांकडून dhananjay deshmukh यांना सांगण्यात आलं आणि बीड जिल्ह्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं. क्षणातच ही बातमी महाराष्ट्रभरात पसरली आणि या घटनेवरून मग राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले. आता ही हत्या का झाली याचं कारण सांगताना धनंजय देशमुखांनी पवनचक्कीच्या वादावरून हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त केलाय. त्यांनी सांगितल्याप्रमाणे 6 डिसेंबर 2024ला मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पावर खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही लोकांनी पवनचक्की प्रकल्पाच्या काही अधिकाऱ्यांना आणि ग्रामस्थांना मारहाण केल्याची घटना सांगितली. त्या प्रकल्पावर असणारे सुरक्षा रक्षक मस्साजोगचे असल्यामुळं गावचे सरपंच असणारे santosh deshmukh यांनी या प्रकरणात मध्यस्थी करून मारहाण करणाऱ्या सर्व लोकांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती आणि याच रागामुळं santosh deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली असा संशय त्यांचे बंधू अर्थात dhananjay deshmukh यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलाय. शिवाय पोलिसांनी सुद्धा याच वादातून ही हत्या झाली असल्याचा संशय प्रथमदर्शनी निदर्शनास येत असल्याचं म्हटलंय. दरम्यान या प्रकरणात वारंवार काही खुलासे समोर येत आहेत, काही CCTV footages समोर येत आहेत आणि त्यामुळेच विरोधकांनी या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांना धारेवर धरायला सुरुवात केली.
विरोधकांकडून विशेषतः sandip kshirsagar, Jitendra Awhad यांसारख्या आमदारांकडून या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचे सहकारी असणाऱ्या valmik karad यांचा समावेश असल्याचा आरोप केला जातोय. शिवाय काही नेत्यांकडून त्यांना वाचवलं जात असल्याचा आरोप सुद्धा या दोघांकडून आणि इतर नेत्यांकडून केला जातोय. आमदार सुरेश धस यांनी सुद्धा विधिमंडळात santosh deshmukh यांच्या हत्येचा निषेध व्यक्त करत या घटनेची गांभीर्यता किती कठोर आहे हे बोलून दाखवलं होतं. आमदार sandip kshirsagar यांनी आज या प्रकरणात अनेक आरोप केले. 6 तारखेला पवनचक्की कार्यालयावर झालेल्या मारहाणीवेळीच जर पोलिसांनी त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली असती तर कदाचित santosh deshmukh यांची हत्या झालीच नसती असा दावा आमदार संदीप क्षीरसागरांनी केलाय. शिवाय त्यांनी valmik karad यांचा या प्रकरणाशी थेट संबंध असून त्यांचे कॉल रेकॉर्डिंग तपासून शहानिशा करण्याची मागणी सुद्धा केली. beed पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत जयराम चाटे, महेश केदार यांच्यासह आणखी एक आरोपीला अटक केली होती. शिवाय त्यानंतर विष्णू चाटे या प्रकरणातील मुख्य आरोपी असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा पोलिसांनी पाठलाग करत अटक केली होती. अर्थातच 7 गुन्हेगारांपैकी 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली. आता या प्रकरणावरून dhananjay munde यांना सुद्धा valmik karad यांच्याविषयी प्रश्न विचारण्यात आले, तेव्हा dhananjay munde यांनी सुद्धा valmik karad आणि आपले संबंध आहेत यामध्ये लपवण्यासारखी गोष्ट कोणतीच नाही असं सांगितलं होतं. शिवाय झालेली घटना ही राजकीय वादातून झालेली नाहीये, तर ती कामाच्या वादातून झाली असल्यामुळं या घटनेला राजकीय रंग दिला जाऊ नये असं मत यावेळी dhananjay munde यांनी व्यक्त केलं. पण एकंदरीतच या प्रकरणातून विरोधकांनी dhananjay munde आणि सत्ताधाऱ्यांना टार्गेट केल्याचं दिसून येतंय. मग आता या प्रकरणात विरोधकांनी केलेल्या मागणीनुसार या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी केली तर त्या प्रकरणातून नेमके काय खुलासे समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. valmik karad यांचा या प्रकरणात खरंच संबंध असू शकतो का? न्यायालयीन चौकशीनुसार या प्रकरणात काय खुलासे होऊ शकतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, बीडमध्ये झालेल्या या प्रकरणाविषयी तुमची मतं काय आहेत? महाराष्ट्राच्या बदलत्या वातावरणाबद्दल तुमची नेमकी मतं काय आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.